तर सो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण चाललो आहे गोरेगाव फिल्म सिटीमध्ये. तुम्ही थंबनेल बघून समजलं, तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल, बट तरी पण मी तुम्हाला सांगतोय. आणि आज मी खूप एक्सायटेड आहे दादूसला भेटायला, सांगू शकत नाही इतकं एक्सायटेड आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी रूल्स ब्रेकरला पण भेटणार आहे. आणि दुस आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला एक सांगायचं आहे की मी आणि दादूस बसलो होतो जेवत आणि जेवता जेवता आम्ही डान्स प्लसचा शो बघत होता. तो शो बघता बघता मी काय बोललो दादूसला की दादूस तू डान्स प्लसमध्ये जा. दादूस म्हणतोय जाऊया जाऊया, बट डान्स प्लसमध्ये नाही, हिपहॉप सीझन टूमध्ये गेलेला आहे. मला एवढा प्राऊड फील होतं, म्हणजे खूप म्हणजे खूप प्राऊड फील होतं की माझा भाऊ तिथपर्यंत पोहोचलेला आहे. सो त्याला फुल सपोर्ट करा. लव you दादूस. बट तिथं कॅमेरा अलाउड नाही आहे, पण आपण काहीतरी करू, थोडाफार व्हिडिओ काढू. बट तो तुम्ही कंटिन्यू करा ब्लॉगमध्ये आणि आपला आज चांगला ब्लॉग होणार आहे आणि आपल्या ब्लॉगला खूप प्रेम द्या. आणि जो कोण नवीन असेल त्याने लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला वन के कंप्लीट करायचे आहेत. So let's go. So guys, finally आपण गोरेगावला पोहोचलेलो आहे. तर बघू शकता माझी ताई आणि मोठे पप्पा आहेत. तर सो मोठे पप्पा, कसं वाटतं तुम्हाला
नमस्कार.
दादूसला भेटाय म्हणजे भेटण्यासाठी एक्सायटेड किती आहेत?
हो, एकदम उत्कंठ आहे आणि आता आम्ही चाललो आहोत भेटायला. पण कधी आम्ही टी व्हीवर शो फक्त पाहतो आहोत, पण त्याला प्रत्यक्षात आता सध्या तरी भेटलो नाही, म्हणून आम्ही भेटायला चाललो आहोत.
हां, सो तुम्ही
आणि गर्व आहे की तो माझा मुलगा आहे म्हणून म्हणून आम्ही सम्यकला भेटायला चाललो आहोत.
हा तर बघू शकता माझी ताई बघू शकतात. ताई तू बोल काहीतरी, कसं वाटतंय?
मी आता काही नाही बोलणार. मी तिकडे जाऊन सगळं बघणार, त्यानंतरला मी तुम्हाला सांगणार. पण छान वाटतं इथून जाताना आम्हाला.
सो आम्ही खूप एक्सायटेड आहे. तर सो तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आणि आता आम्ही गोरेगाव स्टेशन जवळ जा, आता बघू आम्ही कसं जायचं. आता दादूस कॉल उचलेल तेव्हा आम्ही तिथं पोहोचू शकतो, नाही तर नाही पोहोचू शकत. So let's go guys. तुम्ही बघू शकता पप्पा थकलेले आहेत, हे बघा
त्यांनी पैसे वसूल केलेले आहेत चपलेचे. <laughs> मला चालत चालत आणलं.
आम्ही खूप थकलोय, पण काय नाही, दादूसाठी एवढं तर आम्ही करू शकतो.
कुठे आहे
तो इथं जवळ कुठेतरी आहे स्टुडिओ. दादूचा आता कॉल आला होता जस्ट, बट बघू आपण.
ए, तू कॉल करतोय की काय करतोय? कॉल कर.
कर ना तू.
अरे मी बघते लोकेशन.
सो आपण दादूसला कॉल करूया आणि परत एकदा विचारूया कुठं नक्की ॲड्रेस आहे.
बाबा घरावर.
आता आम्ही जायचो भलतीकडं.
पप्पा कॉल लावतात, बघू शकतो. काय बोलला?
अरे आता गेट कुठे आहे त्याला?
चला एकदा कॉल करा बघा,
हॅलो, व्हॉइस मेलच सांगतो मग तुम्ही.
या बघूया. काय समजत नाही गाईज, पण एक्साइटेड आहे. सो गाईज आपण स्टुडिओमध्ये आता पोहोचणार आहे. बहुशः आम्ही आता आत आलेलो आहे गेटच्या. सो तुम्ही बघा निसर्ग कसा आहे इकडचा. या मोठे पप्पा आणि ताई. आता आपला दादूस येईल. हे तेव्हा hip hop season two. तर सो गाईज तुम्हाला दिसतच असेल थोडं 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 hip hop season two. So आपल्याला आता पुढे पोचायचं आहे, बघू शकतात. खूप एक्साइटेड आहे खूप. आणि बघा यांचं मेकअपसाठी आपल्या बसेस असतात. तेव्हा हिपहॉप सीझन टूचीच आहे एक पण. हे बघा तुम्हाला नाव दिसत असेल हिपहॉप सीझन टू. हे बघ मेकअप रूम. सो हे बघा ताई, मी तुला बोललो होतं ना इथं रील्स बनवलेली कुठेतरी. सो आता आपण असं पोहोचतोय म्हणते ना. हे बघ hip hop season two, hip hop season two.
नाही.
भारी वाटतं दादूस. लव यू दादूस, लय भारी वाटते भेटून. काय सांगू शकत, एकदम खतरनाक वाटतंय, काय सांगू शकत नाही.
कसं वाटतंय मग आता हिपहॉप इंडियामध्ये? नाही ना, अजून आता होईल, आता इंटरव्ह्यू झाले. इस्लाम भाई पप्पा है मेरे.
नमस्ते अंकल, कैसे हो?
अरे
और ये मेरी बहन है और मेरा भाई.
नमस्ते.
ये रूल्स ब्रेकर के भाई बड़े.
Let's go. चलो आज आशीर्वाद देना, ठीक है? अभी हमारा फाड़ेंगे हम.
हाँ एकदम.
Let's go.
तो रिहर्सल करून येतो.
हा, बाय. जज बसतात ते तुम्हाला दाखवतो. सो आणि स- आणि सर्व आर्टिस्ट लोक इथं बसतात ते बघा, बघू शकता. सो गाईज फुल एक्साइटेड आहे.
गणेश.
अशी काय. सो गाईज आता लंच टाइम झालेला आहे, बघू शकतात. आणि खूप मस्त वाटलं दादूस परफॉर्मन्स बघून वगैरे. कसं वाटतंय?
मस्त वाटत आहे.
मस्त ना? सो मचवतंय मचवतंय आपला भाऊ ऑफिशियल सॅम फ्लिपर दादूस के साथ खाना खा रहा है.
आजा आजा भाई लोग, खाना खाओ.
अनिकेत येणार होते ना?
बोला ना.
कसं वाटतं आतमध्ये?
हो, एकदम छान. आणि बाईट दिली ती ऐका ती <laughs> वाचवणार का आता?
Official Sam Flipper, my big bro.
वाट लावून टाकला मी तुझं महाराष्ट्रात.
So guys फुल मस्त, एकदम मस्त वाटतंय.
ते चालू कर ना आता मोबाईल.
हा.
ह्या कोणा घेते तुझा
याला याला वॅक्सिन वॅक्सिन आहे
तो नाही घेत.
मला नको आहे.
अरे ती व्यवस्थित.
सो गाईज, आता लंच ब्रेक झालेला आहे आणि आता आम्ही आज चाललेलो आहे. सो आता थोड्या मिनिटांनी आम्ही आज जाऊ. सो सो तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आणि कसं वाटतंय तुम्हाला भारीच वाटत असेल, कारण मी दादूसला भेटलेलो आहे. काय दादूस, कसं वाटतं तुला?
इथे इथे हो ना ते तुम्हाला लोकांना कसं वाटलंय मला बघून एकदम
कसं वाटतं तुला? एकदम म्हणजे शब्दात नाही सांगण्यासारखे, एवढं भारी वाटतंय. पण तुला कसं वाटतंय आम्ही म्हणजे आपली family
proud moment, proud moment.
Same, आम्हाला पण प्राऊड आणि आम्हाला पण खूप प्राऊड होतंय की आमचा भाऊ टॉपला आहे.
फॅमिलीला आणलं मी इथपर्यंत बस खुश.
सो काय सांगू शकत नाही, शब्दात नाही सांगण्यासारखे.
काय चालू आहे महिना प्रयत्न चालू आहेत अजून पुढं नाही घ्या घेऊन यायचं.
आपला भाऊ पुढे जाणार आणि मला तर वाटतंय
सपोर्ट करा भावाला आपल्या, काय विषय नाही. So keep watching, keep watching, keep learning, subscribe my brother's channel.
official Sam flipper या. सो आता आपण जाणार आहे आतमध्ये. Let's see.
आज जाऊ.
So guys, तुम्ही बघू शकता आम्ही मस्त आलेलो आहे. सीधा सीधा hip hop season two. So guys, सर्व आर्टिस्ट लोक आपल्या पाठी बसलेले आहेत, तुम्ही बघा. हे बघा, लष्करी पण आहे भाई, लष्करी.
पारदर्शी सभी का इस्तकबाल, कमी किताबों की पर स्कूल गया बस।
Rules breaker.
चलिए, stand by, let's go. अभी।
ज्यांना मी टी व्हीमध्ये बघत होतो त्या लोकांना मी प्रत्यक्ष बघतोय, म्हणजे आश्चर्य वाटतंय मला. म्हणजे मी माझ्या मोठ्या भावामुळे बघतोय. सो काय सांगू शकतच नाही. सो मला खूप मस्त वाटतं. पहिल्यांदा आलेलो आहे मी इथं असं. Hip hop season two.
हे गाईज, तर सो आम्ही आता बाहेर आलेलो आहे आणि दादूस अजून आत आहे आणि दादूसला निघायला खूप वेळ आहे. तर आत्तासे वाजले नऊ वाजले, तर आम्ही सकाळी आलेलो आहे. तर आता आम्हाला म्हणजे तिकडून घरी जायला खूप लेट होईल म्हणून आम्ही आता निघतो आहे, मी, मोठे पप्पा आणि माझी ताई. तर सो तुम्हाला कसा ब्लॉग आवडला, कसा वाटला ब्लॉग तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करून टाका पहिलं म्हणजे. आणि असे चांगले चांगले ब्लॉग येत जातील. आणि मेन म्हणजे तुम्ही एम एक्स प्लेअरवर शो बघा आणि रूल ब्रेकर्स. आणि आज खूप खतरनाक शो झाला आहे ना, मी सांगूच नाही एवढा खतरनाक शो झालेला आहे. आणि आम्हाला पण खूप भारी वाटलं दादूसला भेटून आणि खूप प्राऊड फील झाला आहे. सो जास्त सांगायला शब्दच नाहीत. तर नेक्स्ट ब्लॉगला आपण आता भेटू. Let's go.